नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय.
सप्टेंबर महिन्यात सुद्धा अनेक ठिकाणी मोठ्या पावसाचे संकेत आहेत, त्या संदर्भात आपण मागे सुद्धा व्हिडिओ दिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की आता पावसाच्या विश्रांतीची काही भागांची वेळ आता जवळपास अठ्ठेचाळीस तासावरती येऊन ठेपलेली आहे. तर काही भागांमध्ये आज सुद्धा विदर्भाच्या अनेक ठिकाणी फटकारे सुरू झाले आहेत. पण आता ह्या दोन ते तीन दिवसाच्या संधीमध्ये वाऱ्याचा जोर देखील त्याच पद्धतीनं जास्त आहे, त्यामुळे फवारणीला येणारे अडथळे पण त्या पद्धतीनं रानं सुकण्याची पद्धत देखील चांगल्या पद्धतीने चालली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात सरळ सरळ मुद्द्यावरती हात घालणार आहोत. त्या मुद्द्यावरती बघा, खानदेशचा पाऊस, विदर्भाचा पाऊस आणि मराठवाड्याचा पावसामध्ये अवघ्या दोन ते तीन दिवसाचा वेळ बाकी आहे आणि या भागात सुद्धा अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम पाऊस या दोन दिवसातही होत राहील. तर सरळ सरळ आपण मुद्द्यावरती येऊया
आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आपण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे शंभर के होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत.
तर बघा, येणाऱ्या दोन दिवसामध्ये सरळ सरळ उद्याच्या चोवीस तारखेचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या चोवीस तारखेला सुद्धा नाशिकच्या डोंगराळ भागामध्ये जो काही नाशिकचा अर्धा भाग कोरडा राहतोय आणि अर्धा भागांना पावसाने परेशान केले. ज्या भागांना पावसाने परेशान केले त्याच भागांमध्ये पावसाची मजल उद्या सुद्धा आहे. आणि सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर या भागातला पाऊस आता इथून पुढे आठवडाभर टिकून राहण्याची भीती व्यक्त होते. त्यानंतर उद्या विदर्भाच्या सिंदखेडा परिसर, देऊळगाव राजा परिसर, बुलढाणा जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये फटकारे आणि फुटकारे दुपारनंतर पाहायला मिळतील. फवारणीची रिस्क घेऊ शकता, कारण की आता वेळ देखील आपल्याला कमी आहे. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजार शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो.
आता हा शॉर्टकट व्हिडिओ यासाठी बनवतोय आपण की मुद्द्याचे आणि जिथे पाऊस होऊ शकतो अशा जिल्ह्यांची नाव आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. पुढील परिस्थिती देखील शॉर्टकटमध्ये सांगणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
उद्या अकोल्यामध्ये मोजक्या ठिकाणी म्हणजे चोवीस तारखेला वर्धा, चंद्रपूर आणि हिंगणघाटमध्ये बऱ्याच ठिकाणी फटकारे किंवा जोरदार पावसाचं आगमन देखील होईल. सर्वदूर पाऊस मित्रांनो ह्या काळामध्ये नाहीये. दिनांक पंचवीस तारीख म्हणजे परवाच्या दिवशी जी सोमवारी धुळ्यामध्ये, नंदुरबारमध्ये काही ठिकाणी भाग बदलत पद्धतीचा पाऊस ऍक्टिव्ह होतोय. यामध्ये वाऱ्याचा जोर मात्र आहेच, कारण की वाऱ्यामुळे काही ठिकाणी पाऊस तो पडत नाही, पण काही ठिकाणी फटकारे पडण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामधल्या निफाड, येवला, देवळा परिसरामध्ये ढगाळ वातावरण आणि पावसाच्या धारा देखील ह्याच पंचवीस तारखेला आगमन करेल आणि याची माहिती आपण श्री गणेशोत्सवातल्या पावसासंदर्भात मागेच दिलेली आहे, तो देखील रिपोर्ट पाहण्याचा प्रयत्न करा. सांगली, धाराशिव पट्ट्यामध्ये सोमवारी किरकोळ अशा मध्यम पावसाची शक्यता आहे. मात्र कोकण किनारपट्टी, मुंबई परिसरामध्ये अनेक ठिकाणी पावसाचा जोर वाढू शकतो. साताराच्या पश्चिमेकडील भागांमध्ये, पुण्याच्या पश्चिमेकडील भागांमध्ये म्हणजे जुन्नर पश्चिम भाग, जे काही घाटमाथा सह्याद्रीच्या रांगा आहेत या भागामध्ये पावसाचा जोर वाढेल अशी परिस्थिती पाहायला आपल्याला मिळते आहे.
पावसाचं खरं स्वरूप जर पाहायला गेलं तर सोमवारी संध्याकाळच्या वेळेला वर्धा जिल्ह्यामध्ये वाशिम परिसरामध्ये अनेक ठिकाणी पावसाची हजेरी लागणार आहे. मात्र दिवसा फवारणीसाठी वेळ मिळू शकतो. हिंगोलीसह नांदेड, यवतमाळ, परभणीच्या अनेक भागांमध्ये सोमवारी दिवस मावळता संध्याकाळच्या वेळेला पाऊस ऍक्टिव्ह होईल. पावसाची करंट सुरुवात म्हणजे ऍक्च्युअल सुरुवात जी होणार आहे सगळ्यांना सारख्या पद्धतीनं, म्हणजे पण सर्वदूर नाहीये, पण अनेक ठिकाणी ठिकठिकाणी पावसाला जे काही प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाहायची वेळ आली तर आपल्याला सोलापूरचा समावेश आहे, धाराशिवचा समावेश आहे, अहिल्यानगर मोजक्या ठिकाणी समावेश आहे, पण सर्वदूर व्याप्ती ह्या पावसाची नाहीये. सगळ्याच ठिकाणी पडेल असं काही नाही. काही नुसता फटकारा पडून जाईल, काही नुसता पत्रम पाणी उघडून जाईल, काहींना चांदणभरी साचेल, अशी परिस्थिती मंगळवार दिनांक सव्वीस तारखेची राहणार आहे. त्यामध्ये नांदेडचा समावेश आहे, परभणी, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आहे. विदर्भामध्ये विदर्भामध्ये बुलढाणा, त्या पद्धतीनं संभाजीनगर, जालना, वाशिम, जिंतूर परिसरापासून उत्तरेकडील भाग, हिंगोली, वसमत परिसर, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट या भागाचाही समावेश आहे. अकोला, अमरावती देखील ह्या भागांचा समावेश आहे. लातूर, परभणी, नांदेड पट्ट्यातही या भागांचा समावेश या सव्वीस तारखेच्या पावसावरती आहे. आणि एक्झॅक्टली आपण मागच्या व्हिडिओमध्ये सेम तेच सांगितले की राज्यामध्ये श्री गणेश उत्सवाच्या आसपास काही ठिकाणी गणेश उत्सवामध्ये पावसाचा जोर वाढतोय, तो चार दिवस तरी चांगल्या पद्धतीने राहणार आहे. त्यामुळे ज्यांना अति पाऊस झाला अशा प्रकारे या शेतकऱ्यांना पावसाची परेशानी होऊ शकते. त्यामुळे ह्या दोन चार दिवसामध्ये जे काही वेळ मिळतोय त्याचं संधीचं सोनं करा. पण इथे एक पोज घेतो मी असा की दक्षिण महाराष्ट्राला वाऱ्याच्या जोरामुळे तीस तारखेपर्यंत अस्थिर तरी पाऊस नाहीये. एक सप्टेंबर किंवा दोन सप्टेंबर पर्यंत मोठ्या पावसाची भीती नाहीये. किरकोळ दहा टक्के आणि वीस टक्के भाग वगळला तर तुमचं उडीद काढणी, मूग काढणी अशा पिकांना याच्यामध्ये सल्ला असेल. नाशिकचा कांदा उत्पादक शेतकरी बऱ्याच ठिकाणी मला फोन करतोय, तर ह्या काळामध्ये मोठा पाऊस आपल्या निफाड आणि येवलाच्या पूर्वेकडील भागांमध्ये, नांदगाव परिसरामध्ये नाहीये. इकडे घाटमाथा परिसरामध्ये जास्त जोर राहू शकतो, त्यामुळे तिकडल्या भागांना हा सल्ला नसेल, पण इकडल्या भागांना रोपं टाकण्यासाठी सल्ला मिळतोय प्रयोगशाळेअंतर्गत. त्यामुळे काळजी करू नका, कामे सुरळीत पार पडून घ्या. मोठा धुवाधार असा पद्धतीने पाऊस नाही, मात्र ह्या आभाळामुळे धुळीचं प्रमाण रात्रीच्या वेळेला वाढण्याची भीती आहे. तर परिस्थिती बघा मंगळवारची संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्र बऱ्याच ठिकाणी, जळगाव, बुलढाणा, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोडच्या भागांमध्ये, देऊळगावराजा परिसरामध्ये, पैठण मोजक्या ठिकाणी, पाथर्डी परिसर, गेवराई अंबड पट्टा काही ठिकाणी, घनसावंगी, अंबड तसेच माजलगाव पट्टा, गेवराई, केज, धारूर, वडवणी हा पट्टा सुद्धा आहे. याच काळामध्ये पावसाची शक्यता मंगळवारी असणार आहे. त्यानंतर श्री गणेशोत्सवात सुद्धा पावसाचा जोर जो आहे तो वाढणार आहे. सत्तावीस तारखेला पावसाचं स्वरूप जर पाहिलं तर जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं आगमन होणार आहे. बुऱ्हाणपूर परिसरामध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा एमपी लगतच्या भागांना असणार आहे. यामध्ये वाऱ्याचा जोर छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्त असल्यामुळे पाऊस फारसा टिकणार नाहीये, पण वातावरण चांगलं सक्रिय हे सकाळपासूनच पाहायला मिळेल. बुलढाण्याचा समावेश मुसळधार पावसामध्ये येऊ शकतो सत्तावीसला, तर काही ठिकाणी जोरदार देखील राहील, पण वाऱ्याच्या जोरामुळे पाऊस जास्त राहील. यामध्ये वाऱ्याच्या तीव्रतेमुळे माल पडणं, उसळ पडणं ही पद्धत पाहायला मिळू शकते कन्नड, सिल्लोड, देऊळगावच्या भागांमध्ये. अकोला, अमरावती, वाशिम तसेच नागपूरच्या काही भागांमध्ये हा पाऊस असेल. नाशिकमध्ये सायक्लोनिक सिस्टम बनण्याचा अंदाज आहे, त्यामुळे एलपी प्रेशरचा हा पाऊस असेल. रात्रीच्या वेळेला छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, धुळे, निफाड या परिसरामध्ये जोर वाढू शकतो, पण या भागामधला पाऊस वाऱ्यामुळे फारसा टिकणार नाही. मालेगाव पासून अंदाजे पश्चिमेकडील अंतामध्ये पावसाचा जोर हा या सत्तावीस तारखेला जास्त राहणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी उपाययोजना करणे गरजेचं आहे. पाणी काढून दिलं अशा वगैरे गोष्टी आहेत, पण उत्तरेकडील भाग असणार आहे, पश्चिमेकडील भाग जास्त असणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड, सिल्लोड भागामध्ये अनेक ठिकाणी पावसाचा जोर ह्याच तारखेला वाढणार आहे आणि एकंदरीत श्री गणेशोत्सवातला पाऊस सिन्नर, कन्नड परिसर, अहिल्यादेवी नगर परिसरात सुद्धा असणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा वाऱ्याचा जोर जो आहे तो सत्तावीस तारखेपासून थोडा कमी होतोय, मात्र धुळ्यामध्ये, जळगावमध्ये अनेक ठिकाणी ह्या सत्तावीसचा पाऊस मुसळधार ते नदीनाले पद्धतीनं वाहणार आहे. एकंदरीत कंडिशन अठ्ठावीस तारखेची पश्चिम महाराष्ट्रातल्या भागांना, दक्षिण महाराष्ट्रातल्या भागांना, मराठवाड्यांना, विदर्भाला, मराठवाड्याबरोबरच विदर्भाचा अनेक भाग व्यापणार आहे आणि हा पाऊस भाग बदलत टाईपमध्ये ऐंशी टक्के सत्तर टक्के अशी व्याप्ती असणार आहे. म्हणजे पंचवीस पासून सव्वीस सत्तावीस पर्यंत ह्या भागाची व्याप्ती ही मोजकी मोजकी पण विदर्भ आणि खानदेसाठी बरी राहणार आहे, मराठवाड्यासाठी या दक्षिण महाराष्ट्रासाठी कमी असणार आहे. पण अठ्ठावीस पासून ही व्याप्ती थोडी जास्त वाढेल आणि इकडे दक्षिण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना थोडी कामाची संधी जी आहे ती अडथळा येईल, पण जास्त काळ ही टिकणार नाहीये. त्यामुळे दक्षिण महाराष्ट्रातल्या धाराशिव, लातूर या भागापासून ते इकडे सांगलीपर्यंतच्या भागांना फारसा, तुळजापूर वगैरे भागांना मूग उडीद काढण्यासाठी मोठा अडथळा नाहीये. मूग झाले असतील बहुतेक काढायचे, पण उडीद काढण्यासाठी मोठा अडथळा नाहीये. त्यामुळे काळजी पिकांची घ्या, फवारण्या वगैरे ह्या दोन तीन दिवसात संधी मिळते ते करून घ्या. आणि बरेच जण म्हणताय की व्हिडिओमध्ये ओव्हर माहिती सांगू नका, तर बंद केली. शेतकरी समृद्धी मिशनची वेळ होती एक सप्टेंबरपर्यंत, तिथपर्यंत मी आता व्हॉट्सअपवरतीच ही माहिती देण्याचा प्रयत्न करेल. शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे काही घेणं देणं नाहीये. आज मी विचार केला होता की तुमच्या परिवारांसाठी एकत्रीकरणाची गरज आहे, पण ती गरज मला फारशी दिसली नाही. रिस्पॉन्स त्या व्हिडिओला पण आला नाहीये. शेतकरी समृद्धी मिशनबद्दल मी व्हिडिओ फेसबुकला टाकलाय, यूट्यूबला टाकलाय, चार हजार आणि दोन हजार लोकांनी त्याला रिस्पॉन्स दिलाय. पण गंमत अशी आहे, आतापर्यंत मी एक सप्टेंबरपर्यंत अजूनही तुमच्या परिवाराचा विचार करतोय, सगळ्यांनी एकत्र या, अन्यथा मी माझ्या परिवारासाठी एकत्र मी माझं काम जे आहे ते चालू आहे. एक सप्टेंबरच्या नंतर ज्या औषध कंपन्यांना मी विरोध केला होता त्यांना मी माझ्या ऑफिसचा दरवाजा मोकळा करेन एक सप्टेंबर पासून पुढे.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.